महाड एमआयडीसी औद्योगिक क्षेत्रातील कारखान्यामध्ये सतत विविध प्रकारच्या घटना घडत आहेत. काल सायंकाळी महाड एमआयडीसीतील प्रदीप शेटे केमिकल कंपनीला भीषण आग लागली. या आगीमध्ये कंपनी पूर्णपणे जळून खाक झाली असून कोणत्याही प्रकारची जीवितहानी मात्र झाली नाही. घटनास्थळी पोलीस प्रशासन, प्रांताधिकारी, तहसीलदार, अग्निशामक दल पोहोचल्यानंतर आग आटोक्यात आली. जळून खाक झालेल्या कंपनीसमोरील डिफ्लॉन कंपनी व्यवस्थापकांनी मास्क, हेल्मेट, पाणी या प्रकारच्या अनेक मदत कार्य केले. आग कोणत्या कारणामुळे लागली याबाबत सविस्तर माहिती महाड उपविभागीय अधिकारी शंकर काळे यांनी जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला दिली. महाड एमआयडीसी पोलीस ठाणे येथे कंपनी मालक Pradeep Sakaram Shete, partner Kailas Patil, company production manager Mahadev Birje, company maintenance head Pradeep Jaiswal, ठेकेदार संजय साळुंके यांच्या विरुद्ध विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला असून या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे हे करीत आहेत. Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, MHADA, Raigad.
महाड MIDCमध्ये प्रदीप शेटे नावाची ही कंपनी आहे, जी आपल्या पाठीमागे आहे आता. तिथे आग लागलेली होती साधारणपणे 7-7:15च्या दरम्यान. आग लागली त्यावेळी एक 7 ते 8 एम्प्लॉईज आणि त्या व्यतिरिक्त फॅब्रिकेशनवाले त्यांनी बाहेरनं 2 बोलवलेले होते, असे 9-10 लोक होते. तर आग लागल्याला सुरुवात झाल्यानंतर ते लोक बाहेर पळून आलेले आहेत, त्याच्यामुळे कोणी जखमी नाही आहे किंवा या घटनेमध्ये कोणी मृत नाही आहे. त्याचप्रमाणे कोणी आतमध्ये अटकलेलं आहे अशीसुद्धा परिस्थिती नाही आहे. आग विझवण्यासाठी MIDCतल्या प्रिव्ही, लक्ष्मी आणि MIDCचा फायर टेंडर, त्याचप्रमाणे आपल्या महाड नगरपालिकेचा आणि माणगाव नगरपालिकेचे फायर टेंडर्स आणले गेलेले होते. आग सध्या तरी आटोक्यात आलेली आहे, पण जोपर्यंत ती पूर्ण विझल्याचं एन्श्योर करता येत नाही आहे, होत नाही आहे, तोपर्यंत आपल्याला काही फायर टेंडर्स इथे ठेवावे लागणार आहेत. घटनास्थळी महाड MIDC police स्टेशनचा इन्चार्ज API Andhale पोहोचलेला आहे, तहसीलदार महाड पोहोचलेले आहेत, SDM Mahad आलेले आहेत आणि मी स्वतः SDPO Mahad येथे हजर आहे.
आता आपण सर घटनास्थळी पोहोचलात, आता समजतंय की आग आटोक्यात आलेली आहे, त्या संदर्भात काय?
आग सध्याची आटोक्यात आलेली आहे, पण जोपर्यंत आपण आतमध्ये फायरमन्स आतमध्ये जात नाही आहेत आणि आग पूर्णपणे विझलेली आहे हे एन्श्योर करत नाही आहेत, तोपर्यंत थोडंसं सांगणं अवघड आहे की आग पूर्णपणे विझली आहे म्हणून. आटोक्यात तर आलेली आहे सध्या.
साधारण संध्याकाळी 7:15च्या दरम्यान इथे आग लागली. आमच्या सिक्युरिटीने आम्हाला कळवलं, तेव्हा आम्ही आमची फायर अलार्म सिस्टम आहे त्यानुसार आम्ही आमच्या सेफ्टी कमिटीला खाली बोलवलं आणि त्यांच्या मदतीने आम्ही पहिलं तर फायर स्टेशनला फोन करून कळवलं की इथे अशा अशा प्रकारची आग लागली आहे. नंतर आपली महाड MMAची जी मार्कची कमिटी आहे त्यांनाही कळवलं की इथे आग लागली, त्याच्यामुळे सगळ्यांनी इथे त्वरित यावं. आणि त्याबरोबरच आपण आपल्या कंपनीतून जेव्हा म्हणजे 5 साधारण टँकर आले होते, ते पाणी संपलं, मग आपल्या कंपनीतली साधारण 1 लाख लिटरची टाकी जी आहे ती पूर्ण पाण्याने खाली झालेली आहे, आता सगळी संपलेली आहे, त्याचीही आपण मदत केली. त्याबरोबर जेवढे पण इथे सहकार्याला आले होते लोक, त्यांना हेल्मेट किंवा गॅस लागू नये म्हणून आपण त्यांना मास्क प्रोव्हाइड केलं आहे. परत ज्यांना ज्यांना गॅस लागत होता त्यांच्यासाठी सोडा आपण पण प्रोव्हाइड केलेला आहे.
सर, आपल्या कंपनीचं नाव काय आणि आपण कोणत्या हुद्द्यावर आहात ते सांगा.
मी कंपनीमध्ये HR head म्हणून आहे इथे. आमच्या कंपनीचं नाव गोजवान इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड. आम्ही साधारण इथे 30 वर्ष झाली कंपनी आपली इथे आहे.
काय मदत कार्य केलात आपण, काय सांगाल?
मी आता सांगितल्याप्रमाणे की आपण आमची फायर हायड्रंटची जे 1 लाख लिटरची टाकी आहे ती टाकी पूर्णपणे आपण मदत केलेली आहे, संपलेली आहे ती आता. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण हेल्मेट प्रोव्हाइड केलेले आहेत, परत मास्क प्रोव्हाइड केले, गॅस लागलेल्या लोकांसाठी सोडा प्रोव्हाइड केलेला आहे. परत इथे पोलीस मित्रांसाठी बसण्याची सोय केलेली आहे, कोणी येतील त्यांच्यासाठी पाण्याची सोय केलेली आहे.
तुम्हाला असं काय वाटतं, आग किती तासानंतर आटोक्यात येईल, काय सांगाल?
आता आम्ही मगासपासून बघतोय तर साधारण 2 तास आसपास व्हायला आलेले आहे आणि 2 वेळा पूर्ण आग विझलेली अशी वाटली, पण.